आता आपण हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी आहोत. माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर एक अ, अनेक नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत, काही शेतकरी आहेत, महिला वर्ग देखील आहे आणि एक युवा शेतकरी मात्र पिंजऱ्यात स्वतःला कोंडून घेतले त्यांनी. का त्याला म्हणजे असं करावंसं वाटलं, पिंजऱ्यात का कोंडून घेतलं? खरं तर हा बिबट्याचा पिंजरा आहे. या पिंजऱ्यामध्ये बिबट्याने असणं अपेक्षित होतं, परंतु ह्या पिंजऱ्यामध्ये आता शेतकरी बसलेत. जुन्नर तालुक्यातली शोकांतिका आहे. नेमकी त्या शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. दादा नमस्कार.
जय शिवराय. नमस्कार.
जय शिवराय. तुम्ही कधीपासून बसलात उपोषणाला आणि नेमकी कारण काय?
उपोषणाला काल संध्याकाळपासून बसलो मी.
बर.
काल आमच्या भावावर आहे बिबट्याचा हल्ला झाला. तिथं ते गवत कापायला गेले असताना शेतामध्ये त्याला त्या बिबट्याने पायाला पकडून एक पन्नास ते साठ सत्तर फूट वडीत नेलं.
बर. हं.
तर त्याच्यात ते अत्यंत गंभीर अशी त्यांना दुखापत झाली.
बर. हं.
पायातून एवढं रक्त गेलं का त्यांना रक्त ब्लडचे म्हणजे दोन बॅगा तिथं भरावं लागल्या लगेच.
बर.
काल मला वाटते पहाटेपर्यंत ते शुद्धीत पण नव्हते, म्हणजे कोमेत गेल्यासारखं असं बेशुद्ध अवस्थेत होते.
हं. हं.
म्हणजे आणि काल संध्याकाळी हल्ला झाल्यानंतर ज्यावेळेस वन विभागाला समजलं त्यावेळेस त्यांनी पिंजरा इथं आणला, घटनास्थळी तो पिंजरा लावा लावायला.
हं. बर.
तर तिथं ला लावायला आल्यानंतर त्यांच्याकडं पिंजरा ठेवायला बक्षीस नव्हतं.
हं. हं.
त्यांनी इथल्या ग्रामस्थांना विनंती केली, बा आम्हाला बक्षीस द्या, आता पिंजरा आणलाय तेवढं तरी करा म्हणले तुम्ही.
हं. हं, हं, हं.
मग त्यांना म्हटलं बा आता मग बक्षीस द्या म्हटल्यानंतर तुम्ही जर पिंजरे लावताय सगळे करताय, एवढा खर्च जर तुम्ही म्हणताय को को कोट्यवधी रुपये ह्या म्हणजे तुम तुमच्याकडं निधी येत असतो, तुम्हाला ते भक्षक आम्ही आणून द्यायचं आणि मग तुम्ही पिंजरा लावणार, येताच कशाला?
हं. हं.
आम्हीच पिंजरे बनवतो ना, आम्हीच उद्योग करतो नाही, आम्हीच भक्षक आम्हीच आहे.
हं, हं, हं.
भक्षक नसल्यामुळे मला नाईलाज असतो आतमध्ये येऊन बसावं लागलं. आणि मी फक्त आतमध्ये बसलो नाही तर कालपासून मी उपोषण चालू केलेलं आहे.
आम्हाला म्हणजे अन्नत्याग सुरू केलाय.
अन्नत्याग आम आमरण प्राणांतिक उपोषण आहे.
राज्यकर्त्यांनो खरं तर या गोष्टीकडे पहा, एका शेतकऱ्याला आता बळीराजाला की जो आपल्याला अन्न पुरवतोय त्याच्यावर आज उपाशी राहायची वेळ आलेली आहे. तुमच्या आता मागण्या काय आहेत?
आमची मागणी एकच आहे, आम्हाला बिबटमुक्त शिवजन्मभूमी पाहिजे. आपला हा तालुका बिबटमुक्त झाला पाहिजे. जे काही आज शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना म्हणा किंवा इकडे शहरात राहणाऱ्या लोकांना पण त्रास आहे बिबट्याचा. आज नारायणगावसारख्या शहरामध्ये मोठमोठ्या सोसायट्यांमध्ये ते बिबटे दिवसा येतात. ते तिथे सी सी टी व्ही असल्यामुळे तिथे लगेच कळते, तो व्हिडिओ लगेच प्रसारित होतोय. परंतु गावाला आपल्या एकदा गावाला खेड्यात राहत असताना लोक मळ्यांनी वस्तीने राहतात, ते तर रातचं रोजचं पाणी भरायला जावं लागते, दिवसा जायचं वावरात भीती वाटते. तर हे कुठंतरी भयमुक्त वातावरण कमी झालं पाहिजे किंवा त्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढला पाहिजे. याच हिशोबाने मी आज येथे उप
वन विभागाने आता किती या ठिकाणी पिंजरे लावलेत किंवा त्यांनी काय ॲक्शन पुढे घेतली?
पिंजरे पिंजरे किती लावले तो? पाच पिंजरे लावले, पाच पाच पिंजरे लावलेत आणि आणले होते काहीतरी आणले त्यांनी, चालू आहे त्यांचं.
पाच मिनिट. मग काय पकडले त्यांनी? पकड अद्यापर्यंत एकाही बिबट्याला पकडलं नाही.
नाही ते अजून त्यांना यश नाही आलं, नाही यश नाही आलं.
त्यांचं काय म्हणणं आहे, इथं त्यांनी ती फाव पावलं पाहिली, अं, प- पिल्लाची पावले म्हणजे बारीक बारीक पावले तर तिथं अं, म्हणजे नाही का फिमेल असू शकते असं
हम्म. बर. हम्म. हा ठसे फिंगरप्रिंट. हां, तो साधारणतः किती बिबटे आहेत या सगळ्या परिसरामध्ये? आता तुम्ही अनेक
असतील आपल्या, म्हणजे आमच्या गावापुरता जर विषय घेतला तर पन्नास पंचावन्न, आणि तालुक्याचा विषय घ्याल तर वि- विचारूच नका.
पन्नास पण शासन किती सांगते अधिकृत आकडा? आता तुम्ही काय बोलले असाल, अधिकृत आकडा सांगितला नाही त्यांनी.
काय मग आम्हाला नाही काय आयडियाच नाही, ते कुठं काय सांगतात नाही, ते नाही सांगते ना काही.
मित्रांनो, खरं तर काल आपण वडदची एक बातमी दाखवली होती. दुपारी साडेतीन वाजता बिबट्यानं हल्ला केला होता. मेन म्हणजे जे काही धनगर असतात त्यांचा तांडा ठिकाणी बसला होता. दुपारी साडेतीन वाजता हल्ला झाला होता. आता दुपारी साडेतीन ही काय हल्ला व्हायची वेळ आहे का? आता हे जे शेतकरी या ठिकाणी बसलेत, आपण पाहतो की त्यांचं संपूर्ण कुटुंब किंवा महिला वर्ग, अनेक नागरिक देखील या ठिकाणी आजूबाजूला बसलेले आहेत. आतापर्यंत तुमच्याकडे कोण कोण आले या ठिकाणी भेट द्यायला?
इथं इथं कोण वन विभागावाले आले, ते साहेब आले कोणतरी, आणि बाकी मग शेलार साहेब आले ते अं, प- आपले बाकी मग इथं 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 काल माऊली शेठ वगैरे ते आले.
हम्म. बरं. त्यांनी काय आश्वस्त केलं? शेलार साहेबांनी काय आश्वस्त केलं? शेलार साहेबांनी काय आश्वस्त केलं?
त्यांचं काय नाही, त्यांनी विनंती केली की उपोषण सोडा म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
तर ठीक आहे, ते त्यांचं कर्तव्य आहे, परंतु आपल्या वेदना आपल्याला माहिती आहे.
ठीक आहे, आता तुम्ही अगदी तळमळीने बोलताय, तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व तुम्ही करताय, पण आता वन विभागाने देखील पाच पिंजरे या भागात लावलेले आहेत. ठीक आहे, आज ना उद्या तो बिबट्या पकडला देखील जाईल, पण तुम्ही आता तुमच्या उपोषणावर ठाम का आहात? मग आता तुम्ही हे मागं का घेत नाही?
अहो आता समजा, आता हे समजा ह्या आता आमच्या इथं झाले हा विषय वेगळा, इथं लावले पाच किलो, उद्या तो बिबट्या पकडून नेशन. फक्त एवढं एक बिबट्या आहे का तालुक्यात? समजा तुम्ही एक दोन बिबटे इथले उच इथले उचलशान दुसरीकडे नेशन, म्हणजे या तालुक्याचं काय, या बाकीच्या लोकांचं काय? तुम्ही मागाशी धनगरांचा उल्लेख केला, त्या विचारांचं काय? ते तर उघड्या झोपत आहेत. आपण आपली पोरं बाहेर येऊन नाही देत रात्री, तिथे रात्रीचं उघड्यावर झोपतात ते. ह्या पूर्ण तालुक्याच्या शेतकऱ्यांचं काय, आपलंच काय? हे जुन्नर, आंबेगाव, इकडं बोटा, या सगळी का बिबटेच बिबटे आहे. आणि आपलं काय झालं, आपण सेंटरला आहे. इकडे आंबेगाव तालुक्यातही हीच परिस्थिती आहे.
नाही, पण मग आता इथं पाच पिंजरे लावलेत, ठीक आहे, मग तुमची अंतिम मागणी काय की ती मागणी पूर्ण
बिबट मुक्त तालुका हवा आम्हाला.
बिबटमुक्त म्हणजे शासनाने काय करावं?
शासन आता ते शासनाला माहिती आहे काय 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 उपाययोजना करायच्या ते शासन करेल.
हा, पण तुम तुमच्या डोक्यात काय उपाययोजना असतील ना की शासनाने हे करावं ते करावं?
नाही तुम्ही काय ते तुम्ही म्हणताय ना नसबंदी हो करायची आहे किंवा नसबंदी होईल, अं, इथं काही बि- बिबट सफारी होणार आहे म्हणतात ते, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ते करा.
हम्म. हम्म.
ते ते काय इलेक्ट्रिकचं शॉक द्यायचं नाही का कंपाऊंड वगैरे.
नाही नाही बिबट सफारी जरी झाली तरी त्याच्यामध्ये फार फार तर एक पंधरा बारा ते पंधरा किंवा वीस बिबटे त्याच्यामध्ये राहतील, परंतु तालुक्यातली एकूणच बिबट्यांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे क कदाचित हजारही असू शकते ती.
इथले बिबटे पकडून तुम्ही जिथं आता अं, जिथं कमी संख्या आहे बिबट्यांची बुवा, बा बा बाहेरच्या राज्यांमध्ये तुम्ही ते ट्रान्सफर करू शकता, बाहेरच्या जंगलांमध्ये ते ते ठेवू शकता. हे जे काही करायचे ते सरकारला करायचे, ते तो त्यांचा विषय कसं करायचे, फक्त आम- आम्हाला संरक्षण द्या, कसं द्यायचंय तो सरकार आणि शासन आणि प्रशासन यांचा विषय आहे.
आपण आता समजा शासनाने वन विभागाने ते काही तारेचं कंपाऊंड असणारं देखील एक कंपाऊंड काढलेलं आहे, ते शेतकऱ्यांनी लावून घ्यावं असं त्यांचं म्हणणं आहे.
हां हां अहो ते आता ताराच्या कंपाऊंडला इथे शेतकऱ्याला लाईट बिल भरायला पैसे नाही घरातले चारशे रुपये, त्या ताराच्या कंपाऊंडला किती खर्च असेल आणि तो खर्च करायचं कोण? सरकारने द्यावा मग. एवढे पैसे टॅक्सच्या याच्यातून घेते, खाता औषधांवर टॅक्स आहे, आपल्या ट्रॅक्टरवर टॅक्स आहे, आपल्या गाड्यांवर टॅक्स आहे. इथं बसलो ह्या ब्लॉकवर टॅक्स आहे, हे पिंजरे या लोखंडावर टॅक्स आहे, या कपड्यावर या शर्टावर टॅक्स आहे, सगळीकडे टॅक्सच टॅक्स आहे. एवढे पैसे घेते ना, द्यावा शेतकऱ्यांना त्यांनी ते त्या इलेक्ट्रिकच्या तारा वगैरे लावून.
आणि तुम्ही कालपासून बसलेत, समजा आम्ही आज तुमच्याशी वार्तालाप करायला आलो, असे अनेक लोक आले असतील, अनेक लोकांशी तुम्ही बोलताय, तुमच्या पोटात खरं तर आता गेली चोवीस तास अन्नाचा कण नाही, उद्या तुमची प्रकृती म्हणजे ढासळू सुद्धा शकते, तर या सगळ्याला परत मग जबाबदारी कोण घेणार ना?
हे जबाबदारी शासनाची जबाबदारी आहे. जे काही माझं आज जर माझं काही बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी जबाबदार हे महाराष्ट्र शासन आहे.
मग त्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, समजा आमदार खासदार, त्यांच्यापर्यंत तुम्ही हा विषय का नेत नाही किंवा त्यांना
नाही आता ये ये येतो बोललेत ना, ते आल्यानंतर करू चर्चा, काय म्हणतात ते बोलू.
कोणाशी बोलणं झालं तुमचं?
फोनवर काल झालं होतं बोलणं, हे आपलं दादांशी, आम आपले आमदार साहेबांशी, शरद दादांशी.
कोणाशी? शरददादांशी. बरं.
बघूया आता काय म्हणतात ते.
आता हा सगळा बिबटचा जो विषय आहे तो केंद्राचा अखत्यारीतला आहे तसं पाहिलं म्हणजे त्याची जी काही धोरणं असतात ती केंद्र सरकार ठरवतं आणि त्याप्रमाणे इम्प्लिमेंट होतं.
म्हणून तर बरोबर बरोबर
केंद्रामध्ये जर आपलं कोण प्रतिनिधित्व करत असेल तर ते आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, समजा खासदार जरी असले तर आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र आहेत.
बरोबर बरोबर. हम्म.
तुम्ही त्यांच्याशी बोललात का या विषयावर?
नाही अजून त्यांच्याशी काही चर्चा नाही झाली.
मग नंबर असेल तर तुम्ही फोन लावा ना त्यांना.
त्यांचा काही न नंबर नाही ना त्यांचा.
ठीक आहे, आम्ही देतो तुम्हाला नंबर, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून लावा फोन.
हां, नंबरचं फोनचं कसं आहे, हा ठीक आहे, मी बोलतो, मी फक्त त्यांच्या कानावर सांगतो की बाबा बसलोय.
समजा नाही ठीक आहे, समजा असतील कामात तर नाही उचलायचे, समजा उचलला उचला तर उचलला तर नक्की त्यांची भूमिका समजू शकेल ना आपल्याला.
हम्म.
घ्या, त्र्याण्णव सव्वीस
त्र्याण्णव सव्वीस.
एकोणपन्नास तेहतीस पंधरा.
हम्म.
बरं ठीक आहे, लावला मी लावतो.
तुम्ही लावा, तुम्ही माहिती सांगा.
मराठमोळ्या मातीमधून खळखळणारी, मध्ये शिवशक्ती अजून तळतळणारी, मनात अमुच्या स्वत्वाची रणभैरवी दुमदुमणारी. Your call has been forwarded to voicemail. The person.
कदाचित खासदार साहेब काही कामात असतील त्याच्यामुळे ते आता फोन उचलत नाहीत, परंतु जेव्हा ते त्यांचा फोन येईल नक्की आपण या सगळ्या विषयाची त्यांना माहिती देऊ. शेलार साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत, नारायणगावचे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी. सर, खरं तर गेले दोन दिवस हे शेतकरी या ठिकाणी बसलेत, म्हणजे अन्नत्याग देखील त्यांनी केलेला आहे, त्यांना काय रिक्वेस्ट कराल तुम्ही?
त्यांनी म्हणजे जे शेतकऱ्यांच्या सध्याच्या ज्या समस्या आहेत, वैयक्तिक त्यांचा ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा म्हणजे त्यांना वैयक्तिक त्रास आहे म्हणून नाही, परंतु शेतकऱ्यांसाठी बाबा त्यांचं म्हणणं, आम्ही दो दोन तीन दिवसापासून आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे कालपासून.
हा तालुक्यातील शेतकऱ्यांचे हा
त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा हे कुठंतरी थांबलं पाहिजे, हा हल्ले थांबले पाहिजेत, सामान्य कुटुंबातल्या लोकांनी काय करायचं बाबा, असं असं त्यांचं म्हणणं आहे. तर मग त्यांना काल आम्ही सगळ्यांनीच त्यांना विनंती केलेली की बाबा आपल्याला कायदेशीर मार्ग आहेत, आपण तुम्हाला उपोषण करायचं असेल किंवा काय असेल तर कायदेशीर मार्ग अवलंबा, स्वतःला त्रास न करून घेता कायदेशीर मार्गाने त्यांच्या बातमी. इथं बरेच लोक म्हणजे काल शेतकरी होते, हिवऱ्यातर्फे नारायणगावमधले बरेच ग्रामस्थ आहेत, महिला आहेत, ते त्यांच्या खंबीरपणे पाठीमागं आहेत, ते त्यांना सपोर्ट करायला प्रत्येक गोष्टीमध्ये तयार आहे.
फोन त्यांना लावू द्या.
फक्त त्यांनी बाबा हा जो मार्ग अवलंबलेला आहे स्वतःला त्रास करून घ्यायचा, तर अशा पद्धतीने न करता कायदेशीर मार्गाने त्यांनी या ठिकाणी लढा लढावा. आणि या ठिकाणी आज आम्ही सकाळपासून त्यांच्या सान्निध्यात आहोत. ए सी एफ साहेब देखील भेटून गेलेले आहेत.
हो आहेत अधिकारी.
हां, ते या ठिकाणी बिबट्यांसाठी पिंजरे देखील लावलेले आहेत, तरी पण त्याच्यावर परमनंट उपाययोजना करण्याच्या दृष्टीने यावर काय उपाययोजना करतील याबद्दल याबद्दल देखील त्यांची चर्चा चालू आहे. रात्री देखील बरेच माऊली शेठ खंडागळे आले होते, माझे आमदार अतुल शेठ बेनके होते, संतोष नाना खैरे होते, बाबू पाटे होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर शरददादा सोनवणे साहेब देखील या ठिकाणी त्यांच्यावरती फोनवर संपर्क केलेला आहे.
हम्म.
आमचे D Y S P Ravindra Chaudhari साहेब होते, तर शरददादा देखील येत आहेत त्यांना हे करण्यासाठी. तर म्हणजे त्यांनी सगळ्यांच्या विनंतीला मान द्यावा, स्वतःला त्रास न करता ह्याच्यावरती कायदेशीर मार्गाने कसा या ठिकाणी मार्ग काढता येईल आणि यावर परमनंट तोडगा निघणं गरजेचं आहे. हे काही आज त्यांनी केलं म्हणून लगेच उद्या सगळे सगळे हा विषय सुटणार नाही, ह्यावरती परमनंट सोल्युशन काढणं गरजेचं आहे.
प्रश्न सुटणार नाहीये. हम्म.
आता समजा आपल्या परिसरामध्ये किती किती बिबटे आहेत, किती पिंजरे लावले आहेत, ते पिंज पिंजऱ्यात लावलेले बिबटे पुन्हा या भागात ये आले नाहीत पाहिजे, ह्यासाठी उपाययोजना होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट
तर त्यांचा प्रामुख्याने मुद्दा आहे की तालुका बिबटमुक्तच झाला पाहिजे, मग तो कसा करायचा ते तुम्ही ठरवा.
नाही, यावरती फॉरेस्ट विभागाने देखील मगाशी एस एफ साहेबांनी त्यांना सांगितलेले आहेत की काय काय उपाययोजना चालू आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी बरेच काही नवीन इन्स्ट्रुमेंट देखील या ठिकाणी वापर केले, ज्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्या परि ज्या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट लावले त्या परिसरामध्ये जर कुठं बिबट्या गेला तर त्याची बाबा सगळ्या ज्या आजूबाजूच्या नाचकऱ्यांना माहिती मिळणार आहे.
परिसराला माहिती मिळते. हम्म.
त्यानंतर आता पिंजऱ्यांचं प्रमाण वाढवणार आहे, त्याबाबत देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. अजून त्यांनी म्हणजे भारतात पहिल्यांदा हे बिबट्याचा जो नसबंदीचा जो प्रस प्रपोजल आहे ते देखील केंद्र सरकारकडे त्यांनी पाठवले आहे. परंतु केंद्र सरकारचे काय फॉरेस्टच्या अनुषंगाने जरा नियम त्यांचे हे आहे, त्यामुळे तात्काळ त्याच्यावरती उपाययोजना थोडंसं होत नाही आहे.
होत नाही आहेत.
परंतु ते म्हणजे खूप त्या बाबतीत त्यांना देखील त्यांनी ह्याची गांभीर्याने दखल घेतलेली आहे. निश्चित त्याच्यावरती काही ना काही तोडगा निघेल. आणि या ठिकाणी आता बघतोय मी की बाबा सर्वच शेतकरी आहेत, राजकीय व्यक्ती देखील, त्यांना पण वाटतं की बाबा असं कुठल्या शेतकऱ्याच्या बाबतीत किंवा कुठल्याही व्यक्तीच्या बाबतीत घडलं नाही पाहिजे, त्या दृष्टीने ते पण प्रयत्न करतायत. पण शेवटी ही प्रोसिजर आहे थोडीशी मोठी आहे.
लेंदी आहे.
हां, परंतु हा जो प्रयत्न करतोय ते राजेशचं निश्चित कौतुक आहे. तर तो एखादी गोष्ट मनावर घेतली की तो त्या गोष्टींना काहीतरी साध्य केल्याशिवाय तो उठत नाही. त्यामुळं त्यांनी देखील आम म्हणजे फक्त आमचं विनंती एवढीच आहे की बाबा स्वतःला त्रास न करून घेता कायदेशीर मार्गाने ह्याच्यावरती तोडगा काढावा, जेणेकरून त्याला त्रास होणार. त्याच्या त्याच्या पाठीमागं त्याच्या दोन मुली आहेत, कुटुंब आहे, बाकी ग्रामस्थ तर त्याच्या पाठीमागं आहेतच. आता मी मराठा क्रांती मोर्चाच्या वेळेस देखील त्याचं काम बघितलेलं आहे. तो स्वतःच्या मुद्द्यावरती ठाम आहे. जेव्हा त्याला काहीतरी बाबा त्यातून रिस्पॉन्स मिळतो त्यावेळेस तो ऐकतो सगळं सांगितलेलं. म्हणून आम्ही पण त्याला जास्त काही फोर्स केलेला नाही. त्यांनी हा फक्त जेवण वगैरे वेळेवर करावं, स्वतःची तब्येतीची काळजी घ्यावी, कारण ते आपल्या पाठीमागं आपलं कुटुंब आहे याची देखील त्यांनी विचार करावा. पोलीस दल देखील त्याला आहे, सपोर्टला आहेच, काय अडचण नाही. फॉरेस्ट विभाग देखील या ठिकाणी त्यांना म्हणजे खूप ते पण प्रयत्न करतात, परंतु हे थोडंसं आता हे एक नैसर्गिक संकटच म्हणावं लागेल याला. कारण काय होतं की आपलं क्षेत्र जे आहे ऊस वगैरे आहे, आता आम्ही दिवसा गेलो तर भीती वाटेल असं परिस्थिती आहे एकंदरीत शेतात.
त्या भयानक परिस्थिती तालुक्यामध्ये.
हो, तर अशी एकंदरीत परिस्थिती आहे. तर थोडंसं राजेशला आमची तीच विनंती राहील की त्यांनी पण थोडंसं जे नागरिक त्याला जे आव्हान करतात त्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा.